कोणी
अनुष्ठान केल्याने ॲक्सिडेंट होत नाही असं ऐकलंय मी, हे खरं आहे का?
हे बघा, तुम्ही कोणतंही काम करताना, जसं तुम्हाला एखादं शुभ काम करायचंय तर तुम्ही पहिली गणपतीची पूजा करता.
हं, हं.
का करता?
बरोबर आहे.
माझ्यामध्ये विघ्न संकट टळलं पाहिजे, येऊ नये.
टळलं पाहिजे. हं.
किंवा कोणताही शुभारंभ करताना तुम्ही देवाचं दर्शन घेतात, भगवंताला प्रार्थना करता.
हं, हं.
नक्कीच तुम्ही कोणतंही शुभ कार्य करताना तुम्ही विधी करा, अनुष्ठान करा, रोज आई वडिलांचं दर्शन करा, अडी अडचण येणार नाही, विघ्न संकट येणार नाही.
हं, हं. बरोबर. बरोबर.
बरोबर. तुम्ही प्रार्थना केली, शेवटी पेरलं तरच उगवतं.
उगवतं. महाराज, असं म्हटलं जातं की याच्या काळी बाधा एक असते. तर जे लोकं अनुष्ठान करतात, तर अनुष्ठान केल्यानंतर त्यांच्यावर जे असं म्हटलं तर ब्लॅक मॅजिक झालंय किंवा जादू-टोना असे शब्द आहे, तर हे दूर जातात का या गोष्टी?
बरोबर, 100%. जर दैवी मंत्र आहे तर अघोरी मंत्र सुद्धा आहे, देव आहे तर दानव सुद्धा आहे.
हं. आहे. आहे.
मग आपल्याला देवाची भक्ती जर आपण केली, अनुष्ठान केलं, अनुष्ठान केल्यानंतर स्वामीजी आम्हाला असे कड देता, एक कंगन देता.
हां, अनुष्ठान झाल्यानंतर.
अनुष्ठान झाल्यानंतर हे कड घालण्याचा अधिकार असतो.
हं.
हे तांब्याचंही असतं, पंचधातूचंही आहे, बरोबर. हे कड देता आणि याच्यावर एक मंत्र आहे, ओम जनार्दनाय नमा, या महामंत्राचा जप आहे.
नमः.
या अनुष्ठानानंतर आम्हाला देतात.
मिळतं.
या अनुष्ठानाची ताकद इतकी, हे कड इतकं महत्वाचं आहे.
हं.
जसं शेतकरी विहीर खोदतो पाण्याची आणि ते विहिरीमध्ये ढासळू नये, माती पडू नये म्हणून तो सिमेंटचं कड टाकतो.
हं. बरोबर आहे.
काय टाकतो? कड.
सिमेंटचं कडं.
बरोबर. इथं एवढी प्रचंड मोठी इमारत आहे, पण हिच्या संरक्षणाकरता काय कंपाऊंड आहे.
हं. कंपाउंड केलंय.
अगदी त्याप्रमाणे आपलं जीवन सुद्धा एक विहीर आहे आणि हे ढासळू नये याच्याकरता स्वामीजी अनुष्ठान झाल्यानंतर हे कड देतात.
हो. देतात.
आणि दैवी मंत्रांची इतकी ताकद आहे, जर अघोरी मंत्रांची उपासना केल्यावर जर कोणावर जादू टोना, काळी बाधा वगैरे जर होत असेल तर दैवी मंत्राची साधना 1.25 लाखाचा जप अनुष्ठान केल्यानंतर तुम्ही परिपक्व बनताच ना.
बरोबर आहे.
तुमच्यावरती कुठल्याही अघोरी विद्येचा प्रयोग चालणार नाही, कुठले तांत्रिक मांत्रिक मंत्र तुमच्यावर चालणार नाही.
हं. नाही.
स्वामीजींनी एकदम सिद्ध परंपरा, शाश्वत भक्ती लोकांना दिली, लोकांना नामस्मरण करायला लावलं.
दिली आहे. हं.
नामस्मरणापुढे पाप शिल्लक राहू शकत नाही, नामस्मरणामुळे तुमच्यावरती अघोरी विद्येचे प्रयोग चालू शकत नाही.
हं. होऊ नाही शकत.
म्हणून कोणत्याही वयोगटातल्या व्यक्तींना अनुष्ठान प्रत्येक.